भाजपचा मेळावा झाला आहे, त्या मेळाव्यामध्ये आपणाला डावलण्यात आलं, त्या डावलण्याचा प्रयत्न होत आहे.
आता मेळाव्यात त्यांनी बोलावं की बोलू नये हा त्यांचा विषय आहे. आलं काय? कदाचित त्यांना वाटलं असेल की बाबा हे राजकारण, यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतलेली आहे, त्याच्यामुळे बोलावलं नसेल.
दुसरा प्रश्न, आपण म्हणता दल बदलूंना मत देण्यापेक्षा वसंत चव्हाण यांना संधी देणे योग्य राहील असं आपण बोललात, त्याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, हे चुकीचं आहे. मी हा वाक्यप्रचार केलेला नाही. हे आता तुम्ही पत्रकार आहेत, तुमच्या मनाने त्याच्यात काय टाकलं मला माहित नाही. मी कोणालाही दल बदलू म्हणलो नाही. मी फक्त एवढंच म्हणलो की भाजपच्या प्रतिकूल काळामध्ये म्हणजे पडत्या काळामध्ये नांदेड लोकसभेमधून धनाजीराव देशमुख सारख्या माणसानं 3 वेळास निवडणूक लढविली पक्षाच्या आदेशामुळं आणि करोडो रुपयाची पैसा त्यानं स्वतःच्या प्रॅक्टिसमधला घातला. तर अशा वेळेला प्रतिकूल काळामध्ये तुम्हाला ज्या माणसानं साथ दिली, उभा केलं तुम्ही त्यांना, तर आज तर तुमचा चलता काळ आहे. मग चलत्या काळामध्ये तुम्ही त्या भाजपच्या जुन्या कार्यकर्त्याला, मग ते तुमचे धनाजीराव देशमुख असो किंवा आमचे बालासाहेब पांडे जिल्हा अध्यक्ष असो किंवा तुमचे हे आमदार काय ना राम पाटील रातोळीकर असो, म्हणजे अशांना तुम्ही उमेदवारी द्यायला पाहिजे होती. ते उमेदवारी तुम्ही दिली नाही, ते चुकीची आहे. निष्ठावंतावर अन्याय आहे एक प्रकारचा. आणि त्याच्यामुळे मी म्हणलो बाबा मग. आणि दुसरी गोष्ट काय आहे, मी का म्हणलो हे वसंतरावला मत द्या असं म्हणलो नाही, फक्त मी एवढंच म्हणलं की काँग्रेसमध्ये आणि भाजपमध्ये काय फरक राहिला, काँग्रेस आणि भाजपमध्ये काय राहिला. उद्धव ठाकरेनं भाजपची काडीमोड घेऊन काँग्रेसबरोबर युती केली, ते चुकीची आहे, ते चुकीचे आहे, त्याचं समर्थन मी करणार नाही. मग जे उद्धव ठाकरेंना जे केलं तेच तुम्ही केलं. तुम्ही त्यांनी काँग्रेसबरोबर केली, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस काय वेगळं आहे काय? काँग्रेसचीच विचारधारा आहे ना दोघांची. मग तुम्ही राष्ट्रवादीच्या लोकांशी युती करून ज्या लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, नुसते आरोपच केले नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये टाकलं, छगन भुजबळला जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुखला जेलमध्ये टाकलं, हा त्या कोणता ते हसन मुश्रीफ त्याला, तुमच्या खासदार तुमचा ते राष्ट्रवादीचा कोण प्रफुल्ल पटेल त्याच्या विरुद्ध तुम्ही हे केलं. आणि एका रात्रीमधून तुम्हाला कोणता साक्षात्कार का झाला की लगेच त्यांना तुम्ही भाजपमध्ये म्हणजे त्यांना भाजपमध्ये घेतलं नाही, पण त्यांची युती करून एका रात्रीतून तुम्ही त्यांना भवल्यावर आणून उभं केलं, नवरदेव केलं आणि गळ्यामध्ये माळ सुद्धा घातली. मग हे कोणती नीती आहे तुमची? म्हणजे शिवसेनेनं जे केलं ते तुम्ही केलं. मग आता मला सांगा, मी इथं आज असं म्हणलो, उद्या बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस जाऊन काय म्हणणार? काय म्हणणार? राष्ट्रवादीला मत द्या म्हणणार, राष्ट्रवादी काँग्रेसला मत द्या म्हणणार, म्हणणार की नाही? तुम्ही काँग्रेसला मत द्या म्हणून म्हणलं चालते काय? मग राम चौधरीने जर म्हणलं बघ काँग्रेसला मतदान म्हणलं तर त्याच्यामध्ये काय? म्हणजे मोठ्यानं फुटाने खाल्ले तर शोकानं खाल्ले, आणि गरिबानं खाल्ले ते आराम कोणाला खायला मिळत नाही. म्हणजे सामान्य कार्यकर्ता बोलला म्हणजे तो गद्दार, बंडखोर, पक्षविरोधी, आणि मोठ्या नेत्याने काय म्हणलं तर चालते का? आहे की नाही? तुम्ही सांगा आता, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये काय फरक आहे? हा, आज तुम्ही 9 लोक त्यांचे एका रात्रीमधून मंत्री केले. तुमच्या पक्षामधले आमदार 10-10, 15-15 वर्ष, 3-3, 4-4 टर्म झालेले आमदार आज तुम्ही लटकीत ठेवले त्यांना. सामान्य कर्त्याला काय आहे?
त्याचप्रमाणे जे
अहो, मोदी साहेब पंतप्रधान झाले, मान्य आहे. नितीन गडकरी केंद्रीय मंत्री झाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, झाला विषय संपला भाजपचा. हजारो कार्यकर्ते भाजपचे आहेत महाराष्ट्रामध्ये, काय दिलं तुम्ही त्यांना? फक्त सतंजा उचलायचं काम काय? हा, फक्त सतंजा उचलायचं. एक कमिटी नाही कुठली, कोण्या कमिटीवर नाही, कोण्या महामंडळावर नाही, कोणावर कशावर नाही. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला पक्षाच्या नोंदण्या केल्या, जी आम्ही लढा दिला, आणीबाणीमध्ये जेलमध्ये गेलो पक्षाकरता, हा, मग त्यांना काय दिलं तुम्ही? त्या लोकांना कोणतं फळ दिलं तुम्ही? ही खंत आहे माझी खरी,
तिसरा प्रश्न आता.
ही खंत माझी आहे, माझी व्यक्तिगत नाही, राम चौधरी म्हणून नाही. राम चौधरी किती अन्याय झाला हे तर सगळ्या पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे, त्याचा विषय नाही. पण महाराष्ट्रामध्ये राम चौधरी सारखे हजारो कार्यकर्ते आहेत की ज्यांनी पक्षासाठी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून पक्षाकरता बलिदान दिलेले लोक आहेत. त्यांच्याबद्दल तुम्ही काय करणार आहे? तुम्हाला सत्ता मिळाली झाली काय? आणि नुसतं म्हणायचं सत्ता ही आमच्यासाठी अंतिम ध्येय नाही आमचं, सत्ता हे अंतिम ध्येय नाही, सत्ता म्हणजे साधन आहे, हे सगळं खोटं आहे. सत्ता हेच ध्येय आहे तुमचं. कोण्याही पद्धतीने मिळो सत्ता, कशी मिळो, आता भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे म्हणून, पण आम्हाला मोदी साहेबाला ही विनंती करायची आहे की भ्रष्टाचार मुक्त जरूर करा. तुम्ही ह्यांना जे जेलमध्ये घातलं, केजरीवाल असो, सिसोदिया असो, अजून कोणता हे असो ते असो, हे भ्रष्ट लोक आहेत, यांनी गुन्हे केलेत, घोटाळे केलेत, करोडो रुपये खाल्लेत, यांना जेलमध्ये जायलाच पाहिजे, याच्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही. परंतु तुम्ही जे भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे तर तुम्ही स्वतःच्या घरातून सुरुवात करा की. त्या भाजपमध्ये नाहीत काय गेले लोक?
त्याचप्रमाणे जे काल वर्तमानपत्रामध्ये जे आपल्याबद्दल जे काय आपण केलेलं वक्तव्य आहे, वसंतरावांना मतदान करण्यात यावं असं आपल्याबद्दल जे वर्तमानपत्रात छापण्यात आलं होतं, त्याच अनुषंगाने काल आपल्याच घरातील एक भाजपा कार्यकर्त्याने आपल्या वक्तव्याबद्दल काल पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं आहे की जो माणूस राजकारणापासून संन्यास घेतलेला आहे त्या व्यक्तीने मतदान कोणाला करायचे हे सांगण्याची आवश्यकता नाही.
मी सांगितलं ना,
त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे त्या पत्रकार?
सुरुवातीला सांगितलं, राजकारणातून संन्यास घेतला म्हणजे सक्रिय राजकारणापासून मी अलिप्त राहिलो. एक लक्षात घ्या, सक्रिय राजकारणापासून अलिप्त राहिलो याचा अर्थ अलिप्त राहिलो म्हणजे मला राजकारणाबद्दल बोलायचा अधिकार नाही आहे काय? किंवा राजकारणाबद्दल मला काही माझ्या भावना असतील ते व्यक्त करण्याचा अधिकार नाही काय? सामान्य लोकाला आहे, जे राजकारणाशी काही संबंध नाही त्याचा, त्याला जर विचारलं बुवा तुझं काय मत आहे म्हणून म्हणलं तर ते सांगते त्याला जे वाटते भावना ते. तसं माझ्या भावना मी सांगितलेल्या आहे. त्याच्यामुळं राजकारण संन्यास घेतला मी बोलू नये करू नये अशातली काहीच बाब नाही. मला पूर्ण अधिकार आहे, मला जे वाटते ते मी बरोबर काय बोलायचं बोलू शकतो. आता तुम्ही आलात मला विचारायलात, मला विचारलं मी काय मुका आहे काय, बाहेर आहे काय? हा, आणि मी काय राजकारणामधून निवृत्त झालो म्हणजे राजकारण निवडणूक लढवायची नाही, कोण्या पक्षामध्ये काम करायचं नाही, हे जरी असलं तर राम चौधरी म्हणून व्यक्तिगत मला काय माझं जीवन आहे की नाही, आणि व्यक्तिगत जीवनाबद्दल मला माझा काय अनुभव आहे किंवा मला जे वाटते मनाला ते कोणी बोलते, कॉमन माणूस बोलू शकते. तर मी तर राजकारणातून, सक्रिय राजकारणातून बाजूला गेलेला माणूस, मी का बोलू शकत नाही?
मुदखेड तालुक्यामध्ये चौधरी घराणे म्हणजे एक वेगळी ओळख आहे.
हो
त्याप्रमाणे आपण या ठिकाणी सत्ता देखील भोगलेली आहे.
हो,
त्याचप्रमाणे उद्या चलून जर वसंतराव चव्हाण हे आपल्याला प्रचारासाठी जर निमंत्रण दिले काँग्रेसकडून तर आपण जाल का?
नाही नाही, मी काँग्रेसकडून नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी काँग्रेसकडून जाणार नाही, भाजपकडून जाणार नाही, कोण्या प्रचाराला नाही, कोण्या सभेला नाही, कोणाला कोणाची मला काही संबंध नाही. पण बसल्या जागी, या ठिकाणी बसल्या जागी जर मला माझा कोणता कार्यकर्ता येऊन काही विचारला तर मला माझं काय मत आहे सांगण्याचा अधिकार आहे, मी तेवढं सांगेन. बाकी मी कोण्या पक्षाचं काम करणार नाही.